अगर आपने हमारे यूट्यूब चैनल को अब तक सब्सक्राइब नहीं किया है तो आपको यहाँ सब्सक्राइब बटन दिख रहा है, इस पर आप क्लिक कीजिए और हमें सब्सक्राइब कर लीजिए और साथ ही साथ इसके सामने एक नोटिफिकेशन बेल आ रहा है, इसे भी आप इनेबल कर दीजिए।
नवापुर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावरील महाराष्ट्र गुजरात सीमावर्ती भागातील भडभुंजा फाट्यावर तेल वाहून नेणारा ट्रक उलटला. ही घटना सोमवारी सकाळी दहा वाजता सुमारास घडली. या घटनेची माहिती मिळताच नजीकच्या गावातील नागरिकांनी पोलीस येईपर्यंत तेलाची लूट केली. पोलीस घटनास्थळी पोहोचल्यावर परिस्थितीही नियंत्रणाखाली आली. सुरतकडून धुळ्याकडे तेलाचा टँकर जात असताना चालकाचे आपल्या ताब्यातील वाहनावरून नियंत्रण सुटले. त्यामुळे झालेल्या अपघातात टँकर भडभुंजा फाट्याजवळ उलटला. या टँकरमधून तेलाची गळती असल्याची माहिती मिळताच आसपासच्या गावातील नागरिकांनी मिळेल त्या भांड्यातून तेल पळविले. पोलीस घटनास्थळी पोहोचेपर्यंत मोठ्या प्रमाणात तेलाची लूट करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच गुजरात राज्यातील उच्छल पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्या ठिकाणी दाखल झाले. परिस्थिती नियंत्रणात आणल्यानंतर दोन क्रेनच्या साहाय्याने अपघातग्रस्त वाहनाला बाजूला करण्यात आले. या अपघातानंतर टँकर चालक जखमी झाल्याची माहिती समोर येत आहे. अपघातानंतर त्याने घटनास्थळावरून पळ काढला होता. अपघातामुळे काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. त्यानंतर तेल सांडलेल्या मार्गाजवळ सुरू असलेल्या रस्ता कामातील सर्व्हिस रोड ओढून वाहतूक सुरळीत करण्यात आली. शेकडो महिला पुरुषांनी घटनास्थळाकडे धाव घेऊन आणलेल्या भांड्यात मिळेल तेल घेऊन जो तो घराकडे पळत सुटत होता. दरम्यान अपघातामुळे महामार्गावर पडलेले तेल हे कच्चे तेल आहे, त्यावर प्रक्रिया न झाल्याने ते खाण्यास योग्य नसल्याची चर्चा रंगली होती. Majha Khandesh News, Shirpur.